नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सोयाबीन खिमा. त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मी इथे एक वाटी हे सोयाबीनचा चुरा घेतला आहे. हा सोयाबीनचा चुरा बाजारात मिळतो. जर तुमच्याकडे अशा सोयाबीनच्या वड्या असतील तर त्या मिक्सरला थोड्याशा फिरवून त्याचा असा चुरा तयार होतो. आपण आता इथे गॅसवर 2 कप पाणी तापत ठेवलेलं, त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं आहे. पाणी असं चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण आता हा सोयाबीनचा चुरा घालणार आहे, कारण सोयाबीनच्या चुराला असा उग्रट असा वास असतो. त्यासाठी आपण हा सोयाबीन गरम पाण्यात वाफवून घेणार आहे. मी इथे एक चाळणी घेतली आहे, त्यामध्ये आपण आता हा सोयाबीनचा चुरा काढून घेणार आहे, जो आपण पाण्यामध्ये वाफवून घेतला आहे गरम. आता हा वाफवून घेतलेला चुरा आपण नळाखाली 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि नितळत ठेवला आहे. मी इथे आता कढई तापत ठेवलेली गॅसवर, त्यामध्ये 1 चमचा आपण बटर घातलं आहे, 1 चमचा तेल घातलं आहे. हे चांगलं आपण गरम करून घ्यायचं आहे. इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत, 5 काजू, 3 वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग, 5-6 काळ्या मिरी आहेत आणि 1 तेजपत्त्याचं पान. इथे आपण सर्व गरम मसाले भाजून घेणार आहे. थोडेसे असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आपले आता हे काजू गरम मसाला छान भाजून आला आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला उभा चिरून, तोही इथे आपण घालून घेणार आहे. थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा लवकर शिजण्यासाठी आपण इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे. एक टॅमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला तोही इथे घालून घेतला आहे. कांदा आणि टॅमॅटो थोडंसं नरम होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. आपलं आता हे छान असं शिजून आलं आहे. गॅस बंद करून आपण आता हे थंड करून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. याची आपण बारीक प्युरी करून घेतली आहे. बघा, आपण आता भाजी फोडणीला देणार आहे. आपण ज्या कढईमध्ये कांदा आणि टॅमॅटो भाजून घेतलेलं त्यामध्येच भाजी फोडणीला देणार आहे. मी 1 चमचा इथे बटर घातलं आहे आणि 1 चमचा आपण तेल घालणार आहे. हे आपण चांगलं गरम करून घेणार आहे. 1 चमचा जिरं घातलं आहे फोडणीला. एक आपण मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून फोडणीसाठी, तोही आपण इथे घालून घेतला आहे. आपण आता ही फोडणी थोडी लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. कांदा आपला चांगला शिजला पाहिजे.
आपली फोडणी चांगली भाजली आहे. इथे 1 चमचा मी हिंग घातलं आहे. एक मीडियम आकाराचा आपण टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला तोही आपण इथे घालून घेतला आहे. कांदा आणि टॅमॅटो आपण आता चांगलं शिजवून घेणार आहे. इथे अर्धा टीस्पून मी हळद घातली आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट. इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीरची मी पेस्ट वाटून ठेवलेली ती मी 1 चमचा घालून घेतली आहे. आपण आता ही चांगली तेलात परतून घ्यायची आहे. आलं लसूणचा जो उग्रट वास आहे तो पूर्ण गेला पाहिजे, त्यासाठी आपण हे आता 2 मिनटं छान अशी तेलात परतून घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 2 चमचे आपण लाल तिखट घातलं इथे. हे आपण आता तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मसाला आपण छान असा तेलात परतला आहे तेल सुटेपर्यंत. चवीपुरतं मीठ घातलं आहे त्यामध्ये. आता ही जी आपण ग्रेव्ही वाटून घेतलेली तीही घालून घ्यायची आहे आणि या मसाल्यामध्ये छान अशी परतून घेणार आहे. आपण आता या मिक्सरमध्ये जी ग्रेव्ही वाटून घेतलेली त्या मिक्सरच्या भांड्यातच 1 कप आपण पाणी घालून या ग्रेव्हीमध्ये घालून घेणार आहे. ग्रेव्ही सर्व आता मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही ग्रेव्ही जास्त पातळ वगैरे हवी असेल तर त्यात आणि थोडंसं पाणी घालून तुम्ही करू शकता. मला ही ग्रेव्ही घट्ट अशी खिम्यासारखी करायची आहे म्हणून मी 1 कपच पाणी घातलं आहे. आता ह्या ग्रेव्हीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आपल्या ग्रेव्हीला आता ही छान अशी उकळी आली आहे. इथे आपण आता सोयाबीनचा चुरा घालून घेणार आहे. सोयाबीनचा चुरा आपण घालण्याआधी तो पुन्हा एकदा हाताने असा पिळून घ्यायचा आहे आपल्याला या अशा प्रकारे. जर तुम्ही असाच घालतात तर त्यामध्ये तो पाणी असतं, त्याने तो सोयाबीन असा पचपचीत लागेल, चव नाही लागणार. तर त्यासाठी आपण जो सोयाबीन धुवून ठेवलेला नितळ तो असा पूर्ण घट्ट हाताने पिळून त्यानंतरच या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आहे. आपण आता हा सर्व पिळून घेऊन या ग्रेव्हीमध्ये घालून घेतला आहे. आपण आता इथे झाकण ठेवून 10 मिनटं वाफवून घेणार आहे. तुम्हाला जर याचा रस्सा हवा असेल तर याच्यात आणि 1 कप पाणी घालून रस्सा भाजीसुद्धा होऊ शकते. मी इथे आता झाकण ठेवून हे बघा 10 मिनटं वाफवून घेतलं आहे. आपला खिमा छान असा सुक्का ससरीत झाला आहे. मी इथे 1 चमचा मॅगी मसाला घातला आहे. तुम्ही मॅगी मसाला घातला तर हा अगदी नॉनव्हेजसारखा पदार्थ लागतो, तुम्ही नक्की करून पहा. आपण आता हा मसाला सर्व मिक्स करून घ्यायचा आहे आणि परत 5 मिनटं झाकण ठेवून वाफ ठेवून घ्यायचं आहे. मी आता इथे झाकण ठेवून वाफ ठेवून घेतली आहे. आपला आता हा खिमा तयार झाला आहे.
गॅसची फ्लेम आपण बंद करून घेतली आहे. वरून अशी थोडीशी कोथिंबीर घालून घ्या आणि एक चमचा आपण इथे बटर घालून घेतलं आहे वरती. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. नॉनव्हेजला पण विसरून जाल असा हा खिमा तयार होतो. हा पावाबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. इवन तुम्ही असाचसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.